ज्या जोरात आहेत ती पण सांगायची आता आत्ता जर बघितलं तर सांगली शहरामध्ये विशालदादा पाटील हे जोरात आहेत मला वाटते आता मोदीच्या जा विचारानं जर बघितलं तर संजय पाटील सांगलीत जोरकत असं सा मला वाटतं काय वाटते तुम्हाला सांगलीत तीन तीन पाटील आहेत सांगली लोकसभा मतदारसंघात संजय पाटील येणार प्रचार तसं बघायला तर कुणाचाच नाही जसं बघायला पाहिजे तसा का नाही पहिलं कसं प्रचार होत होते काय वाटते विशालदादा पाटील हा विशाल पाटील म्हणते तुमचं संजय काका एक नंबर तुमचं गुप्त आहे बघितलं का मंडळी तीन मित्र पण मत वेगवेगळी वेग कुठल्या पाटलांची चलती आहे कुठल्या पाटलांचं वारं जास्त जोरात चाललंय आता तसं जर विचार केला तर कुठलं पण आलंय तर पाटीलच येणार हे ज्या शंका नाही आली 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 लोकसेवेची वारी गण्या आला आपल्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी येऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी आरा रारा रारा हाय नेत्यांची थडपड आणि कोण राखतोय चांगलीचा गड कोण होणार पाटील पुढारी मंडळी कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय हा बघताय की नाही बघत राहिलं पाहिजे आणि हे कसं आहे माहिती आहे काय हे आम्ही एक स्कीम आणले बरं का स्कीम अशी आहे खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला <laughs> तुम्हाला थायलंडला द्यायची जबाबदारी आमची पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तर प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधन

ते जाणून घेण्यासाठी हा कसं मंडळी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत करतोय कोण होणार पाटील पुणारी मंडळी आज आपण इथे आलोय कुठं म्हणजे बरोबर सांगली स्टँडच्या मागे म्हणजे या उद्यानापाशी आणि इथं काही मंडळी जमल्यात त्यांच्याकडे थेट जाऊया आपण आणि काय विचारूया हा लोकसभेचं वारं कसं आहे काय हा विचारूया काय या काय म्हणता मंडळी हा नाव काय तुमचं जमादार जमादार साहेब मला सांगा तीन तीन पाटील रिंगणात आहेत हा विशाल पाटील आहेत संजय काका पाटील आहेत आणि चंद्रहार पाटील आहेत काय कुठल्या पाटलांची चलती आहे कुठल्या पाटलांचं वारा जास्त जोरात चाललंय आता तसं जर विचार केला तर कुठलं पण आहे तर पाटीलच येणार हे ज्या शंका नाही बरोबर सांगली पाटलांचा गळच <laughs> आहे हो हा मग कुठलं पाटील नेमकं जास्त जोरात आहेत ते पण सांगायची आता आता जर बघितलं तर सांगली शहरामध्ये विशालदादा पाटील हे जोरात आहेत म्हणजे कसा आहे युवा आहे आणि कसा आहे सांगलीच्या जनतेला थोडंफार नवीन चेंज पाहिजे त्या दृष्टिकोनातनं युवकांचा कल जे आहे ते विशाल पाटलांच्या दृष्टिकोनात आहे आणि सांगलीची जनता पण पाहते आहे की बाबा विशा आपले स्वर्गीय वसंतदादानंतर की जेणेकरून करणारा जे बदल आहेत ते बाबा आपल्या गावातला आपल्या विकासातला ते विशाल पाटील यांच्या दृष्टिकोनातनं करू शकतील असं जनतेचा कल आहे जनतेचा कल तुम्ही सांगितला आहे आणि इथं आहे ज्योती डिलक्स ओली भेळ वर का या ओली भेळ खायला इथं मंडळी संध्याकाळी जमतात आणि इथं आपण त्यांच्याशी हितगूज करूया आणि बघूयात त्यांचं काय मत आहे हा काय पाहुण गाव कुठलं तुमचं चांगले चांगलीच काय मला सांगा तीन था था। मला आता तीन पाटील रिंगणात आहेत कुठलं पाटील जास्त जोरात आहेत मला वाटते आता मोदीच्या विचारानं जर बघितलं तर संजय पाटील सांगलीच जोरकत असं मला वाटते संजय काका पाटील म्हणजे तुम्ही खासदारांच्या कामावर खुश आहे म्हणा की नाही खासदारच्या कामाचा कुठचा प्रश्न आहे आता मोदीच्या सरकार मोदी सरकार मोदीच पाहिजे आहे कारण मोदी सरकार आता कोण पंतप्रधान होऊ शकत नाही त्यामुळं आम्हाला योग्य वाटते की आम्ही संजय काकाला मदत करणार काय वाटतं तुम्हाला सांगलीत तीन तीन पाटील आहेत सांगली लोकसभा मतदारसंघात संजय पाटील येणार मंडळी आपण ऐक कुठं स्टँडच्या बरोबर माग म्हणजे ज्योति डिलक्स भेळ आणि इथं भेळ कायला मंडळी सगळी एकदम येतात बरं का संध्याकाळचं निवांत आणि इथं कसं आहे भेळ पाणीपुरी आणि काय काय हो पेटीस एकदम जोरात दहीवडा रगडा पेटीस चुरापुरी मग एकदम टेस्टी असते म्हणा की आता मला सांगा लोकसभा मतदारसंघ जोरात चालू आहे प्रचार मला सांगा काय वाटतंय तुम्हाला कुठल्या पाटलाचं वारस जोरात आहे शेवटी आता दोघं पण पाटील तिघं बी काय वाटतंय वार काय म्हणते तसं सांगता येत नाही म्हणताय हा पण मतदान करणार ना आपला हा काय आणि कर्तव्य बी आहे तेव्हा शंभर टक्के मतदान करणार की लोकसभा मतदारसंघात आता तीन तीन पाटील आहेत रिंगणात आहेत की नाही आता तीन पाटलांचं बदल कोणाची चलती सध्या सध्या प्रचार कोणाचा आहे आणि कोण पुढं आहे असं वाटते प्रचार तसं बघायला तर कोणाचाच नाही जसं बघायला पाहिजे तसा का नाही पहिलं कसं प्रचार होत होते झुणच्या झुण लोक मोटरसायकल या सायकलीवरनं बैलगाडीतनं बैलगाडीच्या शर्या काही ना काहीतरी करून धावत होते आता ते संजय काका पाटील कुठं का वाचता नाही हे काय इथले प्रकाश पाटलाचे नातूका चिरण जेव्हा आहे ते विशाल पाटील विशाल पाटील त्यांचं बी काय ते फोन वगैरे येतात विशाल पाटलाला मत करा हे करा ते करा आज आम्हाला फोन होय म्हणायचं सोडून द्या पण काय माहिती आहे का जसा पाहिजे सांगलीचा सा उद्यान सांगलीच्या सा प्रशासनानं केलेला नाही आहे काय जे लोकांचे काय पेंडिंग काम आहे ते मी अठरा वर्ष झालं माझ्या खोक्यासाठी आ... हे वाट बघालो आहे इथं माझं खोकं होतं कोल्हापूर रोडला एकशे सत्तावीस नंबरचं खोकं होतं पण आज अठरा वर्ष होत आलेले मला माझ्या खोक्यात किंवा खोक्यात करून कुणी दिलेलं नाही काय सगळ्यांनी मंडळी शंभर टक्के मतदान करायचं आपल्याला योग्य वाटतंय ते कॅन्डिडेटला तुम्ही तुमच्या मतानं निवडून आणा ते कुणाला तुमचं तुम्ही ठरवा बरोबर आहे बघितलं की नाही असं सुनी नागरिक पाहिजे शंभर टक्के मतदान करायला पाहिजे कळालं की नाही काय भेळ घ्यायला काय हो काय भेट टेस्ट आहे अजून घ्यायची रोज खात केव्हा तरी रोज मला सांगा बेळ कशी चविष्ट इथली सांगलीची चव कोण आणल कुठला खासदार आणल असं तुम्हाला वाटतय नितीन पाटील आहेत खासदार केला निवडणुकीला कोण की जरा वारं कोणाचा आहे वारं कोणाच आहे आता काय सांगायचं अवघड होते ती आम्हाला चर्चा कोणाची चालली आहे चर्चा नुसतं चर्चा कोणाची आहे आता प्रचारात कोण पडाय एवढं सांगा एवढं तेवढं हे काय संजय पाटील मला सांगा तीन तीन पाटील काय तुम्हाला काय वाटते कोणाची आहे चलती तसं मी काय सांगणार तुम्हाला त्यावेळेस बरं तुम्ही मतदान नका सांगू चर्चा कोणाची आहे नाव कोणाचं आहे काय आता तिघाच मी नाव आहे ना आता प्रकाश भाजपाचा पोरगती काय जावं विशाल पाटील ना विशाल पाटील त्याच चर्चा झाला आहे मला सांगा तीन पाटील रिंगणात तुम्ही बी तिघाय काय तीन तीन मत आहेत का एकच मत आहे म्हणजे काय थोडासा न... कोणाकडे कला आहे काय वाटतंय दादा पाटील हा विशाल पाटील म्हणते तुमचं संजय काका एक नंबर तुमचो गुप्त आहे <laughs> <laughs> बघितला का मंडळी तीन मित्र पण मत वेगवेगळी तुम्ही काय म्हटला संजय काका पाटील मला सांगा संजय काका पाटील का, का, का असं वाटतं तुम्हाला कारण कसं आहे नुकताच लावलेलं लोणचं आणि मुरलेलं लोणचं यात फरक आहे अलंकारिक बोलतात बरं का लोणच बिंच काय भेळ भेळ खायलाय का लोणचं खायलाय लोणच आहे हा बर मग त्यामुळं समाजाचा विचार करता आणि कामाचा विचार करता जास्त कामाचा खल आणि वैचारिक जी विद्वत्ता आहे राजकारणात काय लागतं ह्याची जी आहे ती संजय काकांकडेच आहे असं मला वाटतं आणि असं मला नाही समाजाला वाटतं त्यामुळं निवडून येणार संजय काका पाटीलच म्हणजे तुम्ही विद्यमान खासदारावर समाधानी आहे समाधानी काय काय कामं केल्यात एक दोन कामं सांगा म्हणजे कसं समाधानी आपण मस्की त्याचे कामं मला काही माहित नाहीत खरं आम्ही कलाकार कलाकार असल्यामुळे आम्ही शाहीर असल्यामुळे कलाकारांचं जे मानधनाचं वाढ असेल परत कलाकारांच्या जे काही अडचणी असतील कलाकारांचे शासकीय जे कार्यक्रम असतील ते आम्हाला संजय काकांनी मिळवून दिलेले आहेत परत भाजपने आम्हाला मिळवून दिलेले आहेत त्यामुळे आता कलाकारांसाठी भलं करण्यासाठी कला <सुण> संजय काकास निवडून येण्या यावेत खवटे तालुक्याचे आम्ही आहे खरं तर आमच्या <सुण> तिकडे जास्त चर्चा म्हटलं <था> तर <था> संजय काकांची पण आहे चंद्रहार दादा <था>। पाटील यांची पण <सुण> आहे <था> आणि <था>। विशाल दादांची पण <सुण> आहे त्यामुळे वारं आता <था> नेमकं <था>। कोणाचं <सुण> आहे ए, कोन, कोन हे काय सांगता येणार नाही आणि कोण कोण उमेदवार निवडून येईल हे पण काय सांगता येणार नाही कारण तिघांचं पण वारस समान आहे पाहुन थांबाई जरा मला सांगा काय मतदान टाकायला निघाला काय नाही नाही अजून टाईम आहे आज। अजून टाईम आहे आज। आज। मग काय प्रचाराला निघाला कोणाच्या नाही ना। पब्लिक काम करायला निघाला ना काम करत राहा आणि मला फक्त एवढंच सांगा की आता रणधुमाळी जोरात चालू आहे लोकसभेची तीन तीन पाटील छड्डू टोकून मैदानात आहेत तुम्हाला काय वाटतंय की कुणाचं वारं जरा जास्त वार फिरा चांगले भाजपचं वारं जास्त आहे भाजपचं वारं जास्त आहे आता म्हणजे संजय काकांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे एकदम मंडळी ही सगळी यंग जनरेशन आहे बरं का हां असं मस्त बैकी चर्चा करत उभारल्यात संध्याकाळचं खास वारं खायला आल्यात आता आपण त्यांना विचारूया लोकसभेचं वारं कुठल्या दिशेन चाललंय हा काय वाटतंय तुम्हाला लोकसभेचा प्रचार चालू झाला आहे आणि तुम्हाला कोण कोण पाटील रिंगणात आहेत माहीत आहे काय लोकसभेबद्दल काही नाही कसं आता आम्ही आमच्या कामामध्ये आम बिजी आहे त्यामुळे लोकसभेचं काय लक्ष नाही कोण पाटील रिंगणात आहेत तीन तीन पाटील आहेत संजय काका संजय काकाच फक्त का आजचा प्रश्न मंडळी सांगली जिल्ह्यात तालुके किती आहेत समजलं प्रश्न हा फटाफट सबस्क्राईब करा चॅनलमध्ये जा कमेंट बॉक्समध्ये जावा आणि परदेशी आपलं उत्तर टाईप करा आणि म्हणजे कसं आपलं तिकीट कन्फर्म होईल कुठलं डायरेक्ट फायल आपल्या समोर इथे आईस्क्रीम खायला मस्त बी घ्या उन्हाळ्यात वाढला आहे त्यामुळे आईस्क्रीम खायला काही मंडळी आलेत मॅडम जी हमे बे पे रहते हो सांगली सांगली में सांगली में रहते हो ना ओके तो सांगली में अभि लोकसभा मतदार मतदान का ये प्रचार सुरू आहे तो आपण आपने किसी का नाम आता है तुम्हाला काय वाटतंय वारं कोणाचं आहे संजय काच